बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, लहान लहान गोष्टीचा मनात राग धरून त्या व्यक्त केला की माणसाचे कितीतरी वर्षाचे नाते तुटते. बांधवांनो, लहान लहान गोष्टीचा राग धर मनात धरून ते व्यक्त केला की कितीतरी वर्षाचे नाते असलेले तुटते. बांधवांनो, उदाहरणार्थ एका गावामध्ये दोन जवळजवळच शेती असलेले दोन शेतकरी राहत होते. ते एकमेकाच्या शेतात कामाला जायचे. त्यांची सवड होती, म्हणजे एक आणि एकाच्या वावरात कामधंदा करू लागायचा, त्यानं दुसऱ्या शेतामध्ये काम करायचा, असे ते करायचे. आणि दोघांकडेही एक एक बैल ठेवायचे, म्हणजे यालाही जास्त खर्च नको आणि मला यालाही नको, रोजदार लागण्याचं कामच नको. निंदणाला असो, फवारणीला असो, कशालाही असो, ढवराला असो, हे याने याच्या शेतात करायचं, दुसऱ्या त्याच्या शेतात जायचं, असं ते सर्व काही करत, म्हणजे पैसा कमी लागत असे, ज्यांचं मस्त चालू होतं. दोन्ही शेतकरी, विशेष म्हणजे दोन्ही शेतकरी तरुण होते. दोन्ही तरुण शेतकरी असल्यामुळं यांचा खर्च कमी लागत असे आणि यांना उत्पन्न होत असे आणि उत्पन्न होतं असून यांना उरतसुद्धा असे. मग यांना शेती करण्यात आवड आवड निर्माण झाली की दुसऱ्या उद्योग व्यवसाय केल्यापेक्षा आपण याच्यातच मस्त करावं, करिअर करावं असं त्यांना वाटत असे. कारण यांच्या दोघांचीही शेती डबल पिकाचे होते. डबल पिकाचे असल्यामुळं यांना त्या शेतीची आवड निर्माण झाली. कशामुळं? तर हे घरच्या घरीच कामं करायचे आणि घर घरच्या घरीच कामं करायचे, मजूर लावून काम करायचे, म्हणून ते मजुराचे पैसे याच उरायचे आणि विशेष म्हणजे बिजी राहायचे आणि तो आलेला माल यांना उरायचा. असं करता करता याचं मस्त जमलं. मात्र या दोन्ही शेतकऱ्याच्या घरच्यांना ठरवलं की बाबा आपली मुलं मस्त कामधंदा करायत, काय वाईट व्यसनाच्या कारण याच्या नादी लागत नाहीत, उन्हाळ पोराच्या फिरत नाहीत, काय नाहीत, मग आपण काय करू, यांचे लग्न करून देऊया. या दोघांचेही लग्न करून दिले याच्या घरच्यांनी. लग्न करून दे दिल्यानंतर याच्या यांनी बायकासुद्धा मस्त शेतीविषयी माहिती सांगितली. या दोघी बायकासुद्धा यांच्या दोघांच्याही शेतीत येऊ लागल्या, कामधंदा करू लागल्या. परंतु या धुऱ्यावरून कशावरून इथं तू पुताना टाकला, असंच केलं, तसंच केलं, असे एकमेकीच्या वादावरून या दोघीच्या शेजारी शेजारीमध्ये भांडणं व्हायचे. जसे दोघं भावाभावासारखे राहत होते दोन शेजारी शेत शेतीमधले, तसे या राहत नसत. या कारणावरून त्या कारणावरून या दोघीमध्ये वाद व्हायचा. असं कधी इग्नोर याचे दोघी दोघीचे नवरे करायचे, कधी हे करायचे, दुर्लक्ष करायचे, कधी हे करायचे. परंतु एकदा या दोघांचं या दोघीच्या जायच्या दोघीच्या याच्यामुळं, या दो शेजारी बायामुळं या दोघांमध्ये एवढा वाद झाला की तो वाद एकोपाला गेला आणि तो वाद त्या दोघांवर एकमेकांवर केसेस केल्या आणि कोर्टाच्या पायऱ्या दोघे चढाले या याच्यामुळं आणि इकडं चढत आहे. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनींनो एवढंच की एकमेकाला समजून घ्या व नाते सांभाळ सांभाळा. मनात राग असेल तर तो त्यांना प्रेमाने सांगा, नसता असं किती वर्षाचं असले नातंसुद्धा अनेक वर्षापासून जपलेलं नातं असं तुटू शकतं आणि माणसाचं जीवनसुद्धा उद्ध्वस्त होऊ शकतं. एवढं ठिकाणी संबंध. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं तरी काम पडत असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना लाईक आणि सबस्क्राईब करा सगळा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठं ना कुठं माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांचंसुद्धा काम पडेल. मग तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून ठेवावं. एवढं ठिकाणी संबंध. धन्यवाद पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.